करूयात एका मोठ्या बातमीने. जम्मू काश्मीरमधल्या नगौमा पोलीस स्टेशनमध्ये जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट झालेला आहे. या स्फोटामध्ये सात जणांचा मृत्यू झालेला असून सत्तावीस जण हे जखमी झालेले आहेत. व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल प्रकरणामध्ये पोलीस स्फोटकांचे नमुने घेत असताना हा स्फोट झालेला आहे. स्फोट झालेल्या अमोनियम नायट्रेटचा साठा हा दहशतवादी डॉक्टर मुजम्मिल गईंच्या घरामधून जप्त केलेला होता. तर डॉक्टर मुजम्मिल गईंच्या फरीदाबादमधील भाड्याच्या घरामधून हा साठा जप्त करण्यात आलेला होता आणि त्याचाच हा स्फोट झालेला दिसतोय. आणि आज संदर्भातले अपडेट देतात आपले प्रतिनिधी अजय धनजय. अजय.
श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये रात्री अकरा वाजून बावीस मिनिटाच्या दरम्यानमध्ये ही घटना घडलेली आहे.
हम्म.
दहशतवादी अँगल आपण काही दिवसांपूर्वी बघितला असेल तर दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये आतंकवादी हल्ला झाला होता आणि ह्याच प्रकरणाचा जो सुरुवातीचा अँगल होता तो नागोम पोलीस स्टेशनमधून सुरू झाला होता आणि आरोपी आतंकवादी जो डॉक्टर होता त्याच्या घरातून तीनशे साठ किलो जवळपास अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आला होता आणि तो अमोनियम नायट्रेट श्रीनगरच्या नागोम पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेला होता.
हो. हम्म.
हा स्फोट जो ज्यावेळी झाला तेव्हा मॅजिस्ट्रेटच्या उपस्थितीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये हा ह्या विस्फोटाला सील करण्यात येत होतं आणि यामध्ये हा स्फोट झालेला आहे.
हम्म. हम्म.
खरं तर पोलीस दोन्ही अँगलनं तपास करत आहे की हा जो स्फोट झालेला आहे तो निष्काळजीपणामुळे झाला आहे की यामध्ये पण एखादी दहशतवादी साजिश आहे. आतापर्यंत या स्फोटामध्ये जवळपास सात जणांचा मृत्यू झालेला आहे आणि तीस पेक्षा जास्त जे जखमी आहेत त्यांना रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलेलं आहे आणि यामधील काही जण सिरियस आहेत.
हम्म. हम्म.
खरं तर अमोनियम नायट्रेट हा जो पदार्थ आहे तो स्फोट करण्यासाठी आपण जो काय दहशतवादी आहेत ते वापरत होते.
नक्कीच. हम्म.
दिल्लीमधून फरीदाबाद या परिसरामधून दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलेला होता आणि
हो.
जो दहशतवादी आरोपी डॉक्टर मुजम्मिल आहे त्याच्या घरातून हा तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलेला होता आणि त्याचा स्फोट या नागोम पोलीस स्टेशनमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सीसीटीव्ही फुटेज.
अगदी, त्यामुळे हा स्फोट नेमका कशामुळे झालेला आहे याचा अधिक तपास होईलच. तुर्तास धन्यवाद अजय या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. बिहारचा रणसंग्राम एकतर्फी जिंकण्यामध्ये NDA ला यश आलंय. दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे दोन जागा मिळवत भाजप, JDU, लोजप या पक्षांनी एकतर्फी बाजी मारत NDA ला बहुमत मिळवून दिलंय. या निवडणुकांमध्ये NDA नं जोरदार मुसंडी मारत एकतर्फी विजय मिळवलाय. भाजपला एकोणनव्वद तर JDU नं पंच्याऐंशी जागा मिळवलेल्या आहेत. तर Congress ला अवघ्या सहा आणि तेजस्वी यादवांच्या राजदला पंचवीस जागांवरती समाधान मानावं लागतंय. आता बिहारचे मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता लागली आहे. मुख्यमंत्री पदाच्या निर्णयासाठी NDA च्या नेत्यांमध्ये आज बैठका होण्याचीही शक्यता आहे.
बिहारमध्ये सत्तेच्या आकड्यांचा विचार करता भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलाय. दोन हजार दहा सालानंतरची बिहारमधली ही भाजपची सर्वात बहरदार कामगिरी ठरली आहे. बिहारच्या विधानसभेमध्ये भाजपचा एकोणनव्वद तर JDU ला पंच्याऐंशी जागा मिळालेल्या आहेत. NDA चे दोन्ही प्रमुख पक्ष असलेल्या भाजप आणि JDU ला तुल्यबळ जागा मिळाल्यामुळे आता उत्सुकता आहे ती मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती कोण विराजमान होणार याची. निवडणुकीआधी भाजपनं जाणीवपूर्वक मुख्यमंत्री पदाचे उमेदवार हे घोषित करणं टाळलं. nitish कुमारांचं नाव घोषित न केल्यानं भाजपला वेळोवेळी त्यांचा रोषही सहन करावा लागला. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये केंद्रीय पातळीवरच्या गणितांचा विचार करता nitish कुमारांना दुखावणं भाजपला राजकीयदृष्ट्या परवडणारं नसल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे दाट शक्यता आहे की लवकरच nitish kumar नवव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. दरम्यान बिहारमधल्या मुख्यमंत्री पदाबाबत बिहारचे प्रभारी विनोद तावडेंनी मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे. सर्व पक्ष एकमुखानं मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील असं तावडे म्हणाले.
स्वाभाविकपणे आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये नितीशजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढलो आहोत. आता याचा निर्णय पाचही पक्ष एकत्र बसून घेतील की यात पुढे काय केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही अमुकच मागू तमुकच करू असं नाही आहे. सगळंच मंत्रिमंडळाची पण चर्चा व्हायची आहे. पण हा निर्णय स्वाभाविकपणे प्रभारीच्या हातात नसतं, राज्य अध्यक्षाच्या हातात नसतो, हे केंद्रीय नेतृत्व करत असतं. ते पुढच्या दोन चार दिवसात करेल.
NDA ला मिळालेल्या या महाविजयानंतर nitish kumar यांनी एक्स पोस्ट करत मतदारांचे आभार मानले. NDA च्या झंझावातापुढे Congress अक्षरशः निष्प्रभ ठरली आहे. rahul gandhi स्वतः मैदानात उतरलेले असतानाही पक्षाची घसरण ही थांबत थांबता ही थांबतच चालली आहे. तर तेजस्वी यादवांच्या राजदसोबत Congress ची उरली सुरली नौका सुद्धा पुरती बुडाली आहे. महागठबंधनमध्ये एकसष्ट जागा लढणाऱ्या Congress ला अवघ्या सहा जागा ह्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे आतापर्यंतची निच्चांकी संख्या गाठत Congress नं उरली सुरली पत देखील गमावलेली आहे. Congress नेते rahul gandhi ंनी बिहारमध्ये सोळा दिवस वोटर अधिकार यात्रा काढली. तेजस्वी यादवांसोबत त्यांनी तेवीस जिल्हे हे पालथे घातले. वोट चोरी, एस I R, मतदार यादीतील घोळाचा आरोप करत निवडणूक आयोगावरती राळ उठवली. मात्र लालूंच्या काळातील जंगलराजची आठवण ताजी असणाऱ्या मतदारांनी ते नरेटिव्ह फेटाळत Congress आणि rahul gandhi ंना आणखी एक धक्का दिलाय. महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आणि लालू प्रसाद यादवांचे पुत्र tejaswi yadav यांनी राघोपूरमध्ये अटीतटीची लढाई करत अखेर विजय मिळवलाय. राघोपूर मतदारसंघातून tejaswi yadav यांनी चौदा हजार पाचशे बत्तीस मतांनी आघाडी घेत अखेर विजयावरती शिक्कामोर्तब केलाय. भाजपच्या सतीश कुमार यांचा तेजस्वींनी पराभव केला. मात्र tejaswi yadav आपला मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले असले तरी देखील त्यांच्या पक्षाला चमकदार कामगिरी करता आलेली नाही. एकशे त्रेचाळीस जागा लढवणाऱ्या राजदनं अवघ्या चोवीस जागा मिळवलेल्या आहेत. विशेष म्हणजे दोन हजार वीस मध्ये राजदनं पंच्याहत्तर जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवलेला होता.
बिहारच्या निकालावरती राहुल गांधींनी एक पोस्ट करत आश्चर्य व्यक्त केलंय. बिहारचा हा निकाल खरोखरच आश्चर्यचकित करणारा आहे. Congress पक्ष आणि इंडिया आघाडी या निकालाचा सखोल आढावा घेतील आणि लोकशाही वाचवण्यासाठीचे आपले प्रयत्न हे आणखी प्रभावी बनवतील, असं राहुल गांधी म्हणाले. बिहारच्या निवडणुकीमध्ये NDA नं मोठा विजय मिळवत महागठबंधनला पराभवाची धूळ चारली आहे. मात्र या निवडणुकीत देखील महाराष्ट्र पॅटर्न दिसून आलाय. गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पन्नास जागांचा आकडा देखील ओलांडता आला नव्हता. ठाकरेंच्या पक्षाला एकवीस, Congress ला सोळा तर पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळालेल्या होत्या. त्याप्रमाणेच बिहारमध्ये महागठबंधनमधील RJD ला चोवीस तर Congress ला अवघ्या सहा जागा मिळाल्या. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा महायुतीला मोठा फायदा झालेला होता. त्याचप्रमाणे बिहारमध्ये देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राबवण्यात आली होती. त्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा हा NDA ला निवडणुकीमध्ये मिळाला. दरम्यान बिहारमधल्या ऐतिहासिक विजयानंतर नवी दिल्लीतल्या भाजप कार्यालयामध्ये विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मोदींनी NDA चं जोरदार कौतुक करताना विरोधकांवर देखील हल्लाबोल चढवलाय. दरम्यान बिहार निवडणुकीवरती बोलताना पंतप्रधान मोदींनी Congress वरती टीकेची झोड उठवली आहे. येत्या काळामध्ये कदाचित Congress चं विभाजन होऊ शकतं. Congress कडे देशासाठी कोणताही सकारात्मक दृष्टिकोन नाहीये. आज Congress मुस्लिम लीग, माओवादी Congress अर्थात एमएमसी बनलेली आहे, अशी टीका देखील मोदींनी केली आहे.
बिहार में कुछ दलों ने तुष्टिकरण वाला एम वाई my formula बनाया था, पर आज की इस जीत ने एक नया सकारात्मक एम वाई my formula दिया है और ये है महिला और यूथ। इस चुनाव ने भारत के चुनाव आयोग पर जनता के विश्वास को और मजबूत किया है। बीते कुछ सालों से लगातार भारी मतदान होना, वंचितों, शोषितों द्वारा ज्यादा से ज्यादा मतदान करना, ये चुनाव आयोग की बहुत बड़ी सिद्धि है। गंगा जी यहां बिहार से बहते हुए ही बंगाल तक पहुंचती है। बिहार ने बंगाल में भाजपा की विजय का रास्ता भी बना दिया है।
मैं बंगाल के भाइयों बहनों को भी आश्वस्त करता हूं, अब भाजपा आपके साथ मिलकर पश्चिम बंगाल से भी जंगल राज को उखाड़ फेंकेगी। सच्चाई ये है कि आज Congress, और मैं बहुत गंभीरता के साथ कहता हूं, आज Congress मुस्लिम लीगी माओवादी Congress यानी एम एम सी बन गई है. Congress मुस्लिम लीगी माओवादी Congress है, ये एम एम सी है. ये जो Congress के नामदार है, ये जिस रास्ते पर Congress को लेकर चल रहे हैं, इसके प्रति घोर निराशा, घोर नाराजगी अंदर ही अंदर पनप रही है. और मुझे तो आशंका है, हो सकता है कि आगे Congress का एक और बड़ा विभाजन हो.
राज्यात मुख्यमंत्रीपदाचा यशस्वी चेहरा म्हणून ओळख असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा बिहारमध्ये देखील पाहायला मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बिहारमधील एकसष्ट मतदारसंघामध्ये प्रचारसभा घेतलेल्या होत्या. त्यापैकी तब्बल एकोणपन्नास जागांवरती NDA चे उमेदवार विजयी झालेत. फडणवीसांनी सारण, सिवान, पाटणा यासह जवळपास सात जिल्ह्यांमध्ये सभा घेतल्या. एक आणि दोन नोव्हेंबरला फडणवीसांनी बिहारमध्ये प्रचारसभा आणि रॅली देखील घेतलेली होती.
बिहारचा विश्वास आहे, जे काही मोदीजींवर प्रेम आहे ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे. आणि nitish kumar आंची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून, त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. या विजयानंतर खऱ्या अर्थानं Congress पार्टी आणि rahul gandhi यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवलेला आहे त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे. Congress च्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोअर त्या ठिकाणी आलेला आहे. rahul gandhi ंनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत Congress पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
बिहारच्या निवडणुकांमध्ये NDA नं घवघवीत यश संपादन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी फोनवरून संवाद साधत त्यांचं अभिनंदन केलं. तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याशी देखील दूरध्वनीवरून संवाद साधला. तसंच लाडक्या बहिणींनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रात मतदान केलं तसंच बिहारमध्ये मतदान केल्यानं लँडस्लाईड व्हिक्टरी मिळाली अशी प्रतिक्रिया ही एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये जसं लँडस्लाईड विक्टरी मिळाली, लाडक्या बहिणींचं मतदान वाढलं आणि त्यामुळे लँडस्लाईड विक्टरी महाराष्ट्रात मिळाली आणि तसंच लँडस्लाईड विक्टरी बिहारमध्ये लाडक्या बहिणींच्यामुळे मिळाली. मी लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी मिळालेली आहे.
बिहारच्या जनतेने NDA ला दिलेला पाठिंबा हा ऐतिहासिक आहे. डबल इंजिन सरकारच्या विकासाला जनतेनं पाठिंबा दिलाय. बिहारमध्ये रस्ते, पाणी, वीज, उद्योग, विकास आणि रोजगार या क्षेत्रामध्ये आमच्या सरकारनं केलेलं काम यशस्वी झाल्याची प्रतिक्रिया ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी दिली आहे.
बिहार में जो डबल इंजिन की सरकार ने जो प्रगति और विकास करके दिया है, उसी बात का समर्थन बिहार की जनता ने किया है. बिहार में रोड, पानी, बिजली, उद्योग, विकास और रोजगार, ये प्रश्न जो है ये प्राधान्य से सुलझाने चाहिए, लोगों की अपेक्षा है. और पिछले दस साल में हमारी सरकार ने जो कार्य किया modi जी के और nitish kumar के नेतृत्व में, उसको सफलता मिली है और बिहार की जनता ने यह ऐतिहासिक जीत NDA को दी है.
बिहारच्या विधानसभा निकालांनी NDA ला एकतर्फी विजय मिळवून देत महागठबंधनचा निकाल लावला. या विजयाचं देशभरातून भाजपसह त्यांच्या मित्रपक्षांकडून स्वागत होत असताना ठाकरेंच्या शिवसेनेकडून मात्र या विजयावरती शंका उपस्थित करण्यात आली आहे. तसंच भाजपनं आता देशातली निवडणूक सोडून अमेरिकेतील निवडणूक लढावी असा सल्ला हा आदित्य ठाकरेंनी दिला आहे.
एकंदर म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाहीये. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे.
एकीकडे मुंबईच्या महापौर पदासाठी दोन्ही शिवसेनांसोबत भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच असल्याची चर्चा होती. या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी मोठं वक्तव्य केलंय. मुंबईत भाजपचाच महापौर होईल का हे सांगता येत नाही असं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री फडणवीसांचं मन खूप मोठं आहे, त्यामुळे ते गेल्या वेळी सारखंच निर्णय घेऊ शकतात असं देखील रवींद्र चव्हाणांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईतील महापौर पदावरचा दावा भाजप सोडणार का हा सध्या चर्चेचा विषय आहे.
प्रत्येक निवडणुका असतात, त्या निवडणुकीच्या नंतर या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. भारतीय जनता पार्टीचे जास्त काउंट असेल म्हणून काही मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होतोय असं काही गेल्या वेळेला झालं नाही. त्याचप्रमाणे असंच गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ जवळ आलो होतो, सत्तेच्या जवळ गेलो होतो, परंतु देवेंद्रजी कसे आहेत, फार उदार असतात, त्यामुळे ते उदारमते काही कधी कधी निर्णय घेतात, त्यामुळे ते उदारमते कधी काही निर्णय घेतील याची कल्पना नाही, त्यामुळे निर्णय तर तेच घेणार आहेत, त्यामुळे त्यावेळेला वेट अँड वॉच, पण महायुतीचा महापौर नक्की होईल.
दरम्यान मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल असा विश्वास पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला आहे.
रवींद्र चव्हाण जे भाजपचे अध्यक्ष, त्याचे राज्य, त्यांनी म्हटलंय की मुंबईचा महापौर हा भाजपचा असेल.
असं कोणीही म्हटलेलं नाही, सगळ्यांनी महायुतीचं म्हटलेलं आहे. आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नका. मुंबईचा महापौर महायुतीचा, आता मी मुख्यमंत्री म्हणून भाजपचा महाराष्ट्रातला सर्वोच्च नेता म्हणून तुम्हाला सांगतो, मुंबईतला महापौर महायुतीचाच.
Congress चे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी पक्षातील पदनियुक्तीत सर्रास आर्थिक व्यवहार होत असल्याचा गंभीर आरोप करून आपल्या पदाचा राजीनामा दिला. Congress ब्लॉक अध्यक्षांच्या निवडणुकीसाठी तीन चार लाख रुपये घेण्यात येत असल्याचा दावा त्यांनी केला. या प्रक्रियेमागे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा कारभार असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
बाळासाहेब थोरात हे माझे मार्गदर्शक होते, आज पण आहेत आणि पुढेही ते माझे मार्गदर्शक राहणार आहेत. मला जो काही निर्णय घ्यायचा असेल किंवा जो काही मला आता मला वैयक्तिक माझी संघटना आहे डी वाय फाउंडेशन, उद्या जर मला जर माझा स्वतःचा संघटना करायची आहे तर मी स्वतःही संघटना करेन आणि कुठल्याही प्रकारचा मी कोणाच्या फक्त Congress पक्षावर कुठल्याही प्रकारचा नाराज नाही. मी Congress पक्षाच्या कुठल्याही नेत्यावर मी नाराज नाही आहे. फक्त प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याच्यावर मी नाराज होऊन मी या पदाचा मी राजीनामा आज देत आहे.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.